नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. काल तुळजापूर येथे लोकमंगल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं दिवाळी स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला लोकमंगलचे संस्थापक, माजी मंत्री, आमदार सुभाषबापू देशमुख, युवा नेते रोहन देशमुख हे उपस्थित होते. स्नेहमेळाव्याला लोकमंगल मल्टीस्टेटचे सभासद, हितचिंतक, नवउद्योजक, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यात बोलताना आमदार सुभाषबापू देशमुख यांनी आपलं आणि धाराशिव जिल्ह्याचं वेगळं असं नातं आहे असं सांगत धाराशिव जिल्ह्यात किमान 1000 नवीन उद्योजक तयार करण्याचं लोकमंगल मल्टीस्टेटचं उद्दिष्ट असल्याचंही सांगितलं. हे उद्योजक तयार करण्यासाठी, त्यांना पुढं आणण्यासाठी तुम्ही सर्वांनी <clears throat> अशा होतकरू तरुणांना शोधून काढा आणि लोकमंगल मल्टीस्टेटकडे पाठवा, त्यात तुम्ही असू शकता असं सांगत 1000 उद्योग तयार जेव्हा उभारणी या उद्योगाची होईल त्यावेळेस जिल्ह्यात किमान 10 ते 15 हजार युवकांना रोजगार पण उपलब्ध होईल आणि धाराशिव जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होईल असं स्पष्ट केलं. कार्यक्रमाच्या प्रारंभी <clears throat> Subhashbapu Deshmukh, Lokmangal मल्टीस्टेटचे chairman Pandit Lomte, vice chairman Balaji Shinde, <clears throat> युवा नेते रोहन देशमुख, लोकमंगल मल्टीस्टेटचे MD आदींनी दीप प्रज्वलन केलं आणि कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. या कार्यक्रमाला तुळजापूर तालुक्यातील विविध पक्षातील नेते, त्याचबरोबर भाजपतील नेते, किसान सेलचे रामदास कोळगे आदी मंडळी उपस्थित होती.
आज मराठवाड्यात अतिवृष्टी आणि पुरामुळं झालेल्या नुकसानीनंतर लोकांशी सरकारनं तुम्हाला काय मदत दिली, कोणी काय सहकार्य केलं की नाही याची चर्चा करण्यासाठी, याचा संवाद साधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर येत आहेत. सकाळी पैठण तालुक्यातून त्यांचा दौरा सुरू होईल आणि संध्याकाळी धाराशिव येथे पक्ष पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या बैठकीनंतर आजचा दिवसाचा त्यांचा कार्यक्रम हे होणार आहे. नगर परिषदेच्या निवडणुका लागल्यानंतर काल निवडणुका जाहीर झाल्या आणि त्यानंतर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा मराठवाडा दौरा आहे. त्यामुळे या दौऱ्यात विशेष असं महत्त्वही आहे. या दौऱ्याच्या कार्यक्रमात अनेक ठिकाणी इच्छुक उमेदवार त्यांच्या भेटी घेतील असं दिसतंय आणि ते आज संध्याकाळी धाराशिव, लातूर आणि बीड जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची निवडणुकीसंदर्भात चर्चा पण करणार आहे. त्यांच्या त्या दौऱ्यास आयोजनाचं काम पूर्ण झालं असून आज सकाळी साधारणतः 9 ते 10च्या दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे हे छत्रपती संभाजीनगर येथील चिकलठाणच्या विमानतळावर त्यांचं आगमन होईल. या दौऱ्यात त्यांच्यासोबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, <clears throat> माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, खासदार संजय उर्फ बंडू जाधव, खासदार नागेश आष्टीकर आणि मराठवाड्यातील आमदार आणि पदाधिकारी उपस्थित असणार आहे. तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj urban cooperative credit society limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi. तेव्हा न चुकता, न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर.
ह्यावेळेस दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी 2025चा दखल दिवाळी अंक आला आहे आणि दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्हीही दिवाळी अंक वाचू शकता. धन्यवाद.
राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार हे यांनी नुकताच जिल्ह्याचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांचं स्वागत भाजपचे प्रवक्ते ॲडव्होकेट नितीन भोसले, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्षा अर्चना राणा जगजितसिंह पाटील आणि इतर पदाधिकाऱ्यांनी केले. या दौऱ्याच्या निमित्तानं आशिष शेलार यांनी तुळजाभवानी मातेचं दर्शन पण घेतलं आणि तुळजाभवानी मंदिराचा जो कायाकल्पाचा कार्यक्रम सुरू आहे त्या कामाची पाहणी पण त्यांनी केली. विशेष करून सभा मंडपाचं काम हे लवकरात लवकर आणि वेळेत पूर्ण व्हावं असा त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना पण केल्या. आशिष शेलार हे जिल्हा दौऱ्यावर त्यांनी कुठलंही भाष्य केलं नाही किंवा पत्रकाराशी संवाद पण साधलेला नव्हता असं कळत आहे. आशिष शेलार यांचा हा देव त्यांच्या सांस्कृतिक खात्याच्या संदर्भातील कामकाजासाठी लातूर आणि धाराशिव हा दौरा झालेला आहे. या दौऱ्याच्या निमित्तानं त्यांनी भाजपच्या जिल्हा पदाधिकारी यांच्याशी संवाद पण साधला. आज आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.